नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या हुशारीच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या कर्तबगारीच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, खरा राजकुमार. महाराज कृष्णदेवराय यांच्या दरबारातील कामकाज सुरू होते तेव्हा एक वयस्कर माणूस आपल्या पाच मुलांना घेऊन दरबारात आला. सर्वजण त्यांच्याकडे बघू लागले. ते सर्वजण अनोळखी होते. पाचही मुले एकमेकांचे भाऊ वाटत होते. सर्वजण एका उंचीचे होते आणि सर्वांना एकसारखेच कपडे घातले होते. महाराजांनी विचारले, आपण कोण आहात आणि आपणास आमच्याकडून काय मदत हवी आहे? आपण या मुलांना दरबारात का आणले आहे? वयस्कर माणूस नम्रपणे म्हणाला, महाराज, आम्ही सर्वजण वेल्लोर येथून आलो आहोत. मी आपल्या दरबारात अनेक हुशार आणि ज्ञानी लोक आहेत असे ऐकले आहे. माझी इच्छा आहे की आपण सर्वांनी माझे एक आव्हान पूर्ण करून दाखवावे. आपण सर्वांनी ओळखून दाखवावे की या पाच मुलांमधील वेल्लोरचा राजकुमार कोण आहे. दरबारातील ज्योतिषी म्हणाला, आपण या मुलांचे हात बघण्याची परवानगी द्यावी. मी हातावरच्या रेषा बघून सांगू शकतो की यातील राजकुमार कोण आहे. एक दरबारी उभा राहून म्हणाला, मी या बालकांना एक दोन प्रश्न विचारीन आणि त्यातून मला समजेल की खरा राजकुमार कोण आहे. मी यांना प्रश्न विचारू शकतो का? नाही महोदय, केवळ या मुलांना बघूनच सांगायचे आहे की यांच्यातील वेल्लोरचा खरा राजकुमार कोण आहे. वयस्कर व्यक्ती म्हणाला. महाराज कृष्णदेवराय तेनालीरामकडे बघत म्हणाले, तेनाली, मला वाटते हे आव्हान तू पूर्ण करावे, कारण तूच काहीतरी युक्तीने हे आव्हान पूर्ण करशील. तेनालीरामने आदराने महाराज कृष्णदेवराय यांना प्रणाम केला आणि म्हणाला, जशी आपली आज्ञा महाराज. असे म्हणून तेनालीराम दरबाराबाहेर गेला. वेल्लोरचा खरा राजकुमार ओळखण्यासाठी तेनालीराम काय करतो हे बघण्यासाठी सर्वजण उत्सुक होते.
काही वेळानंतर तेनालीराम आपल्या हातात मोदकांनी भरलेले एक ताट घेऊन आला. तेनालीराम मोदकांनी भरलेले ताट प्रत्येक मुलासमोर घेऊन जाऊ लागला आणि प्रत्येकाचा चेहरा निरखू लागला. चार मुलांनी ताटातील एक एक मोदक उचलला आणि तेनालीरामचे आभार मानले. परंतु पाचव्या मुलाने एकदा मोदकाकडे पाहिले आणि एकदा तेनालीरामकडे पाहिले, परंतु मोदक घेतला नाही. तेनालीरामने आपल्या हाताने मोदक उचलून त्याच्या हातात ठेवला. यानंतर तेनालीराम त्या मुलाला घेऊन महाराजांसमोर आला आणि म्हणाला, महाराज, हा आहे वेल्लोरचा राजकुमार. वयस्कर व्यक्ती हसून म्हणाली, खूप छान तेनालीराम, आपण अगदी योग्य अंदाज लावलात. हाच वेल्लोरचा राजकुमार आहे. तेनालीरामचे जेवढे कौतुक ऐकले होते ते सर्व खरे निघाले. आपण खरोखरच प्रशंसनीय आहात. यानंतर महाराज कृष्णदेवराय आनंदित होऊन म्हणाले, शाबास तेनाली, आता सांग तू अंदाज कसा लावलास? महाराज, चार मुलांपैकी प्रत्येक मुलाने ताटातील एक एक मोदक घेतला आणि खाल्ला, परंतु या मुलाने मोदक खाल्ला नाही. राजकुमार नेहमी दुसऱ्यांना देतात, दुसऱ्यांकडून काही घेत नाहीत. दुसरं म्हणजे राजकुमारांना नेहमी भोजन वाढले जाते, त्यांना ताटातून घेऊन खायची सवय असते. हे बघून मी अंदाज बांधला की त्यांच्यातील खरा राजकुमार कोण आहे. तेनालीराम म्हणाला. सर्व दरबारी तेनालीरामचे कौतुक करू लागले. महाराजांनी तेनालीला मौल्यवान भेटवस्तू दिल्या. या गोष्टीत आपण ऐकले की वेल्लोरचा राजकुमार तेनालीरामने कसा ओळखला. तेनालीरामचा अंदाज ऐकून राजा आणि बाकीचे दरबारी खुश झाले. तेनालीरामची हुशारी आपल्याला या गोष्टीतून दिसून येते. या गोष्टीतून आपण शिकलो की लोकांच्या शब्दांपेक्षा कृती जास्त बोलते. त्यामुळे निरीक्षण आणि त्यावर अंमलबजावणी करणे जास्त महत्त्वाचे आहे. गोष्ट दुसरी, विद्वानांची हार. विजयनगरच्या दरबारात नेहमी वेगवेगळ्या विषयांवर वादविवाद व्हायचे. अन्य नगरातून आलेले विद्वान दरबारातील मंत्र्यांबरोबर वादविवाद करायचे. जिंकणाऱ्या व्यक्तीला महाराजांकडून अनेक पुरस्कार दिले जायचे. त्यांची प्रशंसा तालिकोटचे विद्वान रामचंद्र नायडू यांनी सुद्धा ऐकली होती. ते खूप थोर विद्वान होते. त्यांनी वादविवादात मोठमोठ्या ज्ञानी लोकांना हरविले होते.
एके दिवशी रामचंद्र नायडू यांनी ठरवले की ते महाराज कृष्णदेवराय यांच्या दरबारात जाऊन त्यांच्या विद्वानांना आव्हान द्यायचे. काही दिवसानंतर रामचंद्र नायडू विजयनगरची राजधानी हम्पी येथे पोहोचले. महाराज कृष्णदेवराय यांनी अत्यंत आदराने आणि सन्मानपूर्वक त्यांचे स्वागत केले. शाही अतिथी कक्षामध्ये त्यांची राहायची व्यवस्था केली. अष्टदिग्गजांना जेव्हा समजले की नायडू शाही अतिथी कक्षात असून दुसऱ्या दिवशी ते दरबारात आव्हान देणार आहेत, यामुळे अष्टदिग्गज खूप भयभीत झाले. त्यांना वाटू लागले, जर आपण हरलो तर काय होईल? आपण सर्वांसमोर मूर्ख ठरू. इथे केवळ त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न नव्हता, तर विजयनगर दरबाराच्या मानसन्मानाचा प्रश्न होता. अशा परिस्थितीत केवळ एकाच व्यक्तीकडून मदतीची अपेक्षा होती, तो म्हणजे महाराजांचा प्रिय दरबारी तेनालीराम. याशिवाय अष्टदिग्गजांकडे इतर कोणताही पर्याय नव्हता. सर्वांनी तेनालीरामची भेट घेऊन त्याला सर्व हकीकत सांगितली. तेनालीराम शाही अतिथी कक्षामागील बागेत एका झाडाखाली जाऊन बसला आणि कविता म्हणू लागला. त्यावेळी रामचंद्र नायडू तिथे फेरफटका मारत होते. कविता खूप सुंदर परंतु कठीण होती. रामचंद्र नायडू कविता ऐकून त्या शैलीवर आणि भाषेवर प्रभावित झाले. यानंतर नायडू यांनी कवी तेनालीरामजवळ जाऊन विचारले, आपण कोण आहात आणि इथे बसून कविता का म्हणत आहात? अरे माफ करा, आपल्याला काही त्रास झाला का? महोदय, मी आचार्य तेनालीराम यांचा विद्यार्थी आहे. माझा एक गुरुबंधू मला इथे भेटायला येणार आहे. मी त्याची वाट बघत आहे. तो आचार्यांसाठी तर्कशास्त्रावरील एक पुस्तक आणणार आहे, चतुर तेनाली म्हणाला. आपले आचार्य कुठे आहेत? नायडू यांनी विचारले. ते उद्या होणाऱ्या वादविवादाची तयारी करत आहेत. मी ऐकले आहे की तालिकोटवरून कोणी विद्वान आले आहेत. आज रात्रभर ते निरनिराळ्या ग्रंथांमधून तयारी करणार आहेत. मी जी कविता म्हणत होतो ती मी स्वतः लिहिली आहे. यात त्यांनी काही सुधारणा कराव्यात अशी माझी इच्छा आहे.
विद्यार्थी बनलेला तेनालीराम म्हणाला. तेवढ्यात तिथे अजून एक जण आला. त्याने रामचंद्र नायडू यांना प्रणाम केला आणि तेनालीरामसोबत तिथून निघून गेला. आता नायडू चिंताग्रस्त झाले. ते विचार करू लागले, ती कविता उत्तम नाही तर सर्वोत्तम होती. तेनालीराम या कवीचे गुरु आहेत. जर शिष्य असा आहे तर गुरु किती महान ज्ञानी असतील. नायडू यांना आपली प्रतिष्ठा कमी करायची नव्हती. आचार्य तेनालीरामकडून आपण हरणार अशी भीती त्यांना वाटू लागली. त्यांनी ठरविले की ते रात्री गुपचूप हम्पीमधून निघून जायचे, म्हणजे सकाळपर्यंत तालीकोटला पोहोचता येईल. रामचंद्र नायडू रात्रीच हम्पी सोडून गेले. परत एकदा तेनालीरामच्या हुशारीने विजयनगर दरबाराची प्रतिष्ठा वाचवली होती. या गोष्टीत आपण ऐकले की अष्टदिग्गज विद्वानाला थोडेसे घाबरले, तेव्हा राजाने कठीण परिस्थिती सांभाळण्यासाठी तेनालीरामकडे मदत मागितली. राजाने तेनालीरामवर विद्वानांशी वादविवाद करण्याचे कार्य सोपवले. तेनालीरामने अत्यंत हुशारीने परिस्थितीवर मात केली. त्याचा परिणाम असा झाला की विद्वान घाबरून हम्पी सोडून गेले. तेनालीरामने विजयनगराला पुन्हा एकदा सांभाळून घेतले. या गोष्टीतून आपण शिकलो की समोरचा कितीही ताकदवान असला तरी तुमचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे. बुद्धिचातुर्याने तुम्ही गंभीर परिस्थितीवर अगदी सहजरित्या मात करू शकता. पुढील भागात आपण तेनालीरामच्या आणि प्रजेच्या रंजक कथा ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.